नमस्कार, आपण पोहोचलो आहोत सावंतवाडीमध्ये बाहेरचा वाडा या ठिकाणी. आपण बघतो बघतो आहोत कशा पद्धतीने प्रचार चालू आहे. अ, रात्र झाली आहे तरी पण अ, आता दिवस कमी राहिल्यामुळे अ, घरोघरी जाऊन प्रचार हा सुरूच आहे. अ, भारतीय जनता पार्टीच्या ज्या उमेदवार आहेत राजघराण्याच्या सून श्रद्धा सावंत भोसले या अ, घरोघरी प्रचार करताना आपण पाहतो आहोत. अ, दुपारपासून सुरू झाला, त्यांची सकाळची सत्रामध्ये एक फेरी झाल्यानंतर दुसरी फेरी दुपारी सुरू झालेली आहे. बाहेरचा वाडा या ठिकाणी ही प- प्रचार फे- फेरी जी आलेली आहे, अ, आपण जाणून घेऊया कशा पद्धतीने प्रचार चालू आहे. मॅडम, कसा काय प्रतिसाद मिळतोय?
अ, लोकांचे खूप खूप आशीर्वाद आहे आणि प्रेम आहे, ते बघून अ, खूप खुशी होत आहे. आणि आज आम्ही अ, क्रमांक एकमध्ये आहे. आम्हाला कळलं की इथे रस्ते आणि गटरची खूप गरज आहे, तर ते आमच्या लक्षांमध्ये आहे आणि त्याच्यावर लवकरात लवकर आम्ही काम करूया. अ, सर्वांची हे रिक्वेस्ट आहे की आम्हाला एक टाईम काम करायची संधी द्या. आम्हाला चांगलं काम करायचं आहे सावंतवाडीसाठी आणि ते आम्ही करणार.
आजवर राजघराण्याने सगळ्या क्षेत्रामध्ये या सावंतवाडीवरती प्रेम केलं आहे, विविध योजनांमधून विविध माध्यमातून त्या सावंतवाडीसाठी केलं आहे. पुन्हा एकदा आपण रिंगणामध्ये आहात, हे सुंदर अ, स- सावंतवाडी बनवण्याचा आपला प्रयास आहे. जसं या भागामध्ये प्रतिसाद मिळतो तो बाकी कसा काय सगळीकडे सावंतवाडीमध्ये?
सगळीकडे आता अ, चांगलं प्र प्रवास अ, केला आहे आम्ही आणि सगळ्यांचे आशीर्वाद आहे. आज अ, वॉर्ड नंबर वनमध्ये येऊन मला खूपच बरं वाटलं. खूप लोकांनी आम्हाला आशीर्वाद दिला. आपण आता पण बघू शकते की आता पण आमच्यासोबत सगळेजण फिरत आहे आणि ते माझ्यासाठी स सर्व मोठा आशीर्वाद आहे.
नक्कीच नक्की लोक बऱ्याचशा प्रमाणामध्ये बाहेर पडलेले आपल्याला दिसतात. मी जवळजवळ दीड तास या यांच्यासमोर प्र प्रचारासोबत ब- बघतो, लोकांमध्ये उत्स्फूर्त आहे आणि मॅडमच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे ते बरंच काय सांगून जात आहे. त्यांना प- कसं पद्धतीने समाधान मिळत आहे हे तर आपल्या लक्षात येतं. मॅडम, अ, पालकमंत्री असतील, अ, प्रदेशाध्यक्ष च- चव्हाण साहेब असतील, हे देखील प- प्रचारामध्ये होते, त्यांचाही कसं काय प- सहभाग आपल्याला वरदहस्त आहे तो तो कसं काय?
आपण बघू शकते की पालकमंत्री, मुख्यमंत्री अ, आणि प्रदेशमंत्रींनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने आशीर्वाद दिला आहे. त्यांचा सपोर्ट आहे. सेंट्रल स्टेट गव्हर्नमेंटचा आज अ, इथे खूप मोठा सपोर्ट आहे आणि मी फक्त सर्वांना, सर्व सावंतवाडीचे लोकांना तेच म्हणेल की भारतीय जनता पार्टीना आपले आशीर्वाद द्या, कारण अ- आता भारतीय जनता पार्टी नगरपालिकाच्या ऑफिसमध्ये आले अ, तर एकदम चांगल्या पद्धतीने काम होईल आणि सेंट्रल आणि स्टेट गव्हर्नमेंटचा सपोर्ट आमच्यावर होईल, तर सुंदर सावंतवाडी नक्कीच होणार.
नक्की नक्की. आपल्यासोबत काही अ, नागरिक इथे पदाधिकारी आहे. काय कसं काय प- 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 हे आहे प्रतिसाद आहे?
चांगला प्रतिसाद आहे. आम्ही सकाळपासून फिरतो वार्ड नंबर एकमध्ये. मॅडमला सगळ्यांचा आशीर्वाद आहे. त्यानंतर नगरसेवक आपले राजू बेग आहे, त्यांनासुद्धा हे कसं ते सिनियर आहे, फर्स्ट टाइम नाही, त्यांचा जवळजवळ पाचवी टर्म आहे काय, त्यामुळे त्यांना चांगला अनुभव आहे आणि बाहेरच्यामध्ये शंभर टक्के प्रतिसाद मिळणार.
त्या कॅन्डिडेट आहेत का ह्या मॅडम गळ्यात घातल्या त्या कॅन्डिडेट
नक्की राजू बेग आहेत आपल्यासोबत, अ, अनुभवी आहेत ते. म- सावंतवाडी म्हणजे राजू बेग असं एक समीकरण आहे. काय सांगाल एकंदर?
खूप खूप सुंदर प्रतिसाद मुस्लिम समाजाचा ह्या वार्डामध्ये. आता तुम्ही मागे बघितलं तर टोटल लोकांचं जे काहीतरी भ्रम होतं की हा समाज भारतीय जनता पक्षाबरोबर नाही आहे, तर ते चुकीचं भ्रम होतं.
जर
सर्व मुस्लिम समाज आज विकासाच्या दृष्टीने आमच्यासोबत आहे आणि मला खात्री आहे की मी सहा वेळा ह्या ह्या नागरिकांनी मला निवडून दिलं आहे आणि सातव्या वेळा ह्यावेळीसुद्धा बहुमताने मी माझ्यासोबतचे भालेकर मॅडम आणि आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार श्रद्धाराजे भोसले यांना प्रचंड बहुमताने ह्या भागातून यश मिळेल.
नक्कीच को- व्यक्ती श- शहर अ, प्रत्येकाचा आहे, मुस्लिम समाजाचा आहे आणि मुस्लिम समाजाला देखील विकास हवा आहे म्हणून ते भारतीय जनता पार्टी सोबत आहे. भालेकर मॅडम आपल्या सोबत आहेत, काय सांगाल?
नमस्कार. अ, आज आम्ही प्रचारासाठी फिरतोय तर प्रत्येकाच्या तोंडून हेच ऐकायला मिळतं की राजघराणं आमच्यासोबत आहे आणि बी जे पीची सत्ता वरती केंद्रात आहे, राज्यात आहे आणि आता आमच्या सावंतवाडी शहरात पण आम्ही घेणार घेऊन येणार असं सगळेजण सांगतायत आणि खूप चांगला प्रतिसाद मिळतो. राजघराणं आणि B J P स बी जे पी एकत्र दुग्ध शर्करा योग असा अ, जुळून आलेला योग आहे आणि विकासाची गंगा ही अ, खऱ्या अर्थाने आता सुरू होणार आहे आणि सगळेजण आम्हाला खूप चांगला सपोर्ट करतायत.
नक्कीच अ, केंद्र सरकार, राज्य सरकार आणि परिषद जी आहे शहर या सगळ्या त्रिसूत्री जुळली तर निश्चित स्वरूपात त्याचा अ, म, विकासाला गती मिळू शकेल. त्याचबरोबर राजघराणा आहे आणि त्या राजघराणा आपल्यासोबत असल्यामुळे अ, विकासाला अनेक अ, ज- वेगानं चालना मिळेल असं अ, म, भालेकर मॅडम यांचं म्हणणं आहे. मॅडम, मी पुन्हा तुमच्याकडे येतोय. काय सांगाल नागरिकांना, काय आव्हान कराल, अ, कशा पद्धतीने भाजपाला मतदान?
आपण जे प्रमाणे आम्हाला अ, प्रेम दिलं आहे, आशीर्वाद दिला आहे, अ, ते आमच्यासाठी खूप आहे. अ, दोन तारीखाला आपला मतदान आम्हाला द्या आणि अ, बस हेच म्हणणार की आपण सर्वांशी भेट झाली ते आमच्यासाठी अ, खूप अ, चांगली अ, अ, वस्तू आहे. कारण अ, मी काय म्हणू, मी माझा दिल इतकी खुश आहे आता, कारण लोकांचं इतकी प्रेम भेटत आहे की अ, मी ना शब्द आहे, पण अ, सर्वांना तेच म्हणेल, अ, आपला सपोर्ट द्या आणि काम करायची संधी द्या.
नक्कीच या ठिकाणी ब- आव्हान केलेलं आहे त्यांनी, आपला सपोर्ट द्या, आम्हाला काम करण्याची संधी द्या आणि त्या या एकूणच प्रचार अ, फेरीमध्ये अत्यंत खुश असल्याचं त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा शिस्तबद्ध जो ब- प्रचार या ठिकाणी चालू आहे. आपल्यासोबत अ, संध्या तेरसे आहेत, त्या- त्यांच्याशी आपण बातचीत करतो. अ, त्या- काय मॅडम, कसं काय प्रतिसाद?
अ, सर्वप्रथम सावंतवाडीकरांचे मी विशेष आभार मानेन की आम्ही गेली पाच सहा दिवस जेव्हापासून अ, प्रचाराला शुभार शुभारंभ झाला प्रचाराचा, त्या दिवशीपासून सन्माननीय श्रद्धाराजे आमच्या ज्या उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाच्या त्यांच्यासोबत आहोत. त्यांना खूप चांगला भरभरून प्रतिसाद मिळत आहेत आणि त्या प्रतिसादाचं कारण म्हणजे जसं आत्ताच भालेकर मॅडम म्हणाल्या, दुग्ध शर्करा योग आणि जेन्युअनली म्हणजे आपण मनापासून जी इच्छा प्रत्येकाची असते की आपण समाजासाठी काही करावं, जे राजघराण्याच्या ज्या युवराज्ञी आहेत त्यांची मनापासूनची इच्छा आहे आणि त्यांचं जे दृष्टिक्षेपात त्यांचं सावंतवाडी आहे, भविष्यात सावंतवाडी कसं असावं हे त्यांच्या आत्ता दृष्टिक्षेपात आहे आणि सावंतवाडीमध्ये काय नेमकं बदल करायला पाहिजे, माझी सावंतवाडी माझ्या वाडवडिलांनी जे सावंतवाडीसाठी केलं ते आता मी पण करावं, ही त्यांची भावना आपल्या सर्वांपर्यंत पोचते आणि लोक त्याच हेतूने जसं आम्ही खूप ठिकाणी असं गेलो तर आम्ही तुमच्या सासूबाईंच्या वेळेस किंवा तुमच्या आजोबांच्या वेळेस आम्ही त्यांच्यासोबत काम करत होतो आणि तुमच्या आणि आमच्या कुटुंबाचा खूप घरोबा आहे, हे जे लोकांकडनं आपल्याला त्यांच्याबद्दल प्रतिसाद मिळतो. आणि इथे बघायला गेलं तर एक नंबरमध्ये राजू बेग साहेब आहेत किंवा आमच्या भालेकर मॅडम आहेत, त्यांनी पण आजपर्यंत समाजा ह्या इथल्या प्रभागासाठी खूप चांगलं काम केलं असं लोकांच्या तोंडून आम्ही ऐकले. प्रत्येक जर स्वतः उमेदवार असेल किंवा स्वतः नगरसेवक असेल तर तो मी काम केलं सांगतो, पण जेव्हा समोरच्या सर्वसामान्य आपल्या मतदाराकडनं पोचपावती मिळते तेव्हा तो विजयाची ती अगदी ठोस भूमिका असते किंवा विजयाचं तिथे निश्चिती असते. त्याच्यामुळे आम्हा मला नक्कीच विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि सर्व वीसही नगरसेवक खूप चांगल्या मताधिक्याने इथे निवडून येतील.
निश्चित स्वरूपात भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष चांगल्या मतांनी निवडून येतील अशा पद्धतीचा विश्वास या ठिकाणी व्यक्त केला जातोय. आज आपण बघतोय या काळोखात देखील म्हणजे रात्र झाली आहे तरी पण लोकां लोकांचा प्रतिसाद जो आहे तो या आपण आपण बघतोय. एक नंबर वार्डमध्ये बाहेरचा वार्ड आहे, या ठिकाणी हा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय. असे अनेक न्यूज जे आहेत निवडणुकीसंदर्भात आपण देत राहणार.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा.
जय, जय, मातरम, मातरम, विजय असो, विजय असो.
चला.
Thank you.
सावंतवाडीची चर्चा करणार आहे.